राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. कढी तरी सगळ्यांनाच आवडते, वेगवेगळ्या प्रांतांमध्ये सुद्धा कढी ही आवडती आहे. कढीशिवाय गौरी गणपती असो किंवा पितृपक्ष, नैवेद्याला पूर्णत्व येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने नैवेद्यासाठी सात्विक कढी कशी बनवावी ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी जाड बुडाचं पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये पाऊण वाटी घरचं ताजं दही घालू, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा इथे मी पितळी खलबत्त्यात कुटून घेत आहे. यामुळे कढी छान चविष्ट बनते. तुम्ही मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलं तरी चालेल किंवा दगडीत कुटलं तरी चालेल. दहीमध्ये कुटलेली पेस्ट घालू. साधारण तीन मोठे चमचे भरून बेसन घालू. आपल्याला कढी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार बेसन घालावे.
पोहे खायचे दोन चमचे साखर घालू. दही कितपत आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करावं. चवीपुरतं मीठ घालू.
आता सगळे जिन्नस हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बऱ्याच जागेवर हे सगळं मिक्सरमधून फिरवून घेतात, पण खरं सांगू का, तशा कढीच्या चवीत फरक पडतो किंवा तुम्ही रवीने घुसळलं तरी चालेल. या मिश्रणामध्ये एकही बेसनाची गुठळी नको राहायला.
व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला पाणी. तर साधारण इथे मी हा एक तांब्या भरून पाणी घेतलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आता कोणाकडे घट्ट कढी लागते, कोणाकडे पातळ कढी लागते, तर जशी आपल्याकडे पद्धत असणार त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त इथे मी दोन कढीपत्त्याचे पूर्ण पानं घेतलेले आहे, ते यामध्ये घालू आणि एकत्र केलेलं मिश्रण आपण गॅसवरती उकळायला ठेवू.
करावे.
मला आता हे थोडंसं किंचित घट्ट वाटत आहे. आपल्याला जर पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करायचं आहे, कढीला उकळी येण्याच्या अगोदरच आपण पाणी कमी किंवा जास्त जे करायचं आहे ते करावं. आता आपल्याला जर असं वाटत असणार की पाणी जास्त झालेलं आहे आणि यामध्ये हरभरा डाळीचं पीठ लावायचं, अशा वेळेस काय करायचं, एक चमचा यातली कढी एका वाटीमध्ये काढून त्यामध्ये पोहे खायचे दोन ते तीन चमचा पी हरभरा डाळीचं पीठ गरजेनुसार घेऊन मिक्स करून ते या कढीमध्ये कालवून घ्यावे.
गॅसची फ्लेम मीडियम. आपल्याला कढीला सतत चाळ देत राहायचा आहे, कारण कढीला जास्त उकळी आली तर कढी फुटण्याची शक्यता असते आणि कढी उतू जाण्याची पण शक्यता असते. कढी ही वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. बऱ्याच जागेवर हळद देखील घालतात, बऱ्याच जागेवर कढईत किंवा पातेल्यात फोडणी घालून तयार मिश्रण त्यामध्ये घालतात. गुजराती कढीला दालचिनी, काळी मिरीची फोडणी देतात. तर पाच सहा मिनिटात कढी छान उकळून झालेली आहे. बघा, एकसारखी कढी दिसत आहे. कढी छान उकळल्या गेली आहे. आता यावरती घालूया मस्त चुरचुरीत खमंग फोडणी.
फोडणी देण्यासाठी इथे मी लोखंडी बुटलं घेतलं आहे. त्यामध्ये घालूया एक चमचा साजूक तूप. ब्राह्मणी पद्धतीची जी कढी असते त्यामध्ये तुपाचीच फोडणी घालतात, तेलाची नाही.
तूप गरम झालं आहे, गॅस बंद करूया. यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. जिरे तडतडले आहे, यामध्ये घालूया आपण हिंग.
तयार फोडणीत घालूया कढीपत्त्याची पानं आणि ही फोडणी आपण कढीवरती घालू. एक चमचा कढी लोखंडी बुटल्यात घालून मिक्स करून घेऊ आणि आपल्याला या कढीवरती
झाकण ठेवायचा, म्हणजे जो हिंगाचा वास आहे तो बाहेर जात नाही आणि त्यामुळे संपूर्ण कढीला छान हिंगाचा वास लागतो.
जेवणाला बसायच्या आधी किंवा अगोदर जे कढीपत्त्याचे पानं घातलेली होती ती काढली तरी चालेल, म्हणजे वाढायला सोयीस्कर होतं. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मस्त. तर इथे गोड आंबट चवीची चविष्ट कढी बनून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.